अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सध्या दत्त जन्माचा काळ चालू आहे आणि अनेक जण गुरुचरित्राचा अभ्यास करत आहेत, पारायण करत आहेत. ते पारायण करताना तुमच्या एक लक्षात आलं असेल की त्यामध्ये गोकर्ण महिमा नावाचा एक अध्याय आहे आणि त्या गोकर्ण महिमाच्या अध्यायामध्ये एक ओवी आलेली आहे. गोकर्णी शंकर असे जाण, गोकर्णी शंकर असे जाण, याच कारणे निर्गुण, याच कारणे निर्गुण, तई मूर्ती वसती तया स्थानी. वरवर दिसायला ही ओवी अगदी सरळ साधी दिसते. याचा अर्थ असा आहे की जरी गोकर्ण हे शंकराचं स्थान असलं तरी तेथे ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिघही जण म्हणजे साक्षात दत्त महाराज तिथं निर्गुण स्वरूपात राहत आहेत. दत्त संप्रदायामध्ये निर्गुण रूपावर जास्त भर देण्यात आलेला आहे, याचे साधर्म्य आपल्या मोरव्यातही आहे बरं का. कारण ह्या ठिकाणी साक्षात दत्तात्रयांचा तर वास आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण दत्तमूर्ती पाहतो त्या दत्तमूर्तीमध्ये मध्यभागी साक्षात शिवशंकर आहेत. अर्थात याचाच अर्थ असा आहे की शिवशंभू ह्या मोरव्यामध्ये निर्गुण रूपात वास करून आहेत. काय साधर्म्य आहे ना आपल्या गोकर्ण महाबळेश्वरचं आणि मोरव्याचं. दोन्हीकडं एकच शक्ती पण वेगवेगळ्या रूपात वस्ती करून आहे. मागच्याच आठवड्यामध्ये या ठिकाणी एक फार मोठी आध्यात्मिक घटना घडली. आपल्याला सगळ्यांना माहीत आहेच की आपल्या येथे म्हणजे मोरव्यामध्ये केदारनाथ मंदिरासारखे शिखर बांधण्यात आले आहे. आणि ह्या घटनेचं कारण काय असावं, तर ह्याचं मुख्य कारण एकच आहे, कारण ह्या ठिकाणी शिवशंकराचाच वास आहे आणि म्हणूनच हे घडले आहे. एखाद्या भूमीची आध्यात्मिक शक्ती वाढवण्याचे कार्य साक्षात भगवंतच करत असतो. 27 नोव्हेंबरला 2024मध्ये ह्या ठिकाणी म्हणजे आपल्या मोरव्यामध्ये एक महान क्रिया पार पडली आणि ती महान क्रिया म्हणजे महाशक्तिपात क्रिया. हे स्थान आता भविष्यामध्ये दक्षिण केदार म्हणून उदयाला येणार आहे आणि तुम्ही आम्ही सर्वजण त्याचे सुवर्ण साक्षीदार आहोत.
जर का तुम्ही पाहिलं तर कृतयुगामध्ये मौल्यवान रत्नांनी बनवलेल्या लिंगाची पूजा सर्वोत्तम मानली गेलेली होती. त्रेतायुगामध्ये सोन्याचं लिंग करण्याची पद्धत होती, तर द्वापार युगामध्ये पाऱ्याचे म्हणजे पारदलिंग पूजण्याची पद्धत होती आणि कलियुगामध्ये पार्थिव लिंगाची म्हणजेच मातीपासून बनवलेल्या लिंगाची पूजा सांगितलेली आहे. आपल्या येथे म्हणजे मोरव्यामध्ये 27 तारखेला 1111 शिवलिंगांची पूजा करण्यात आली. ह्या पूजेलाच उमा पार्थिव लिंगार्चना असे म्हटले गेलेले आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत शास्त्रशुद्ध आणि अत्यंत प्राचीन असा हा विधी आहे. ह्यालाच मृत्तिका लिंगार्चना असेही म्हटले जाते. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे 1111 शिवलिंग केलेली असतात ती शिवलिंग वारुळाच्या मातीपासून बनवलेली असतात आणि यांच्या पूजनाने शिवशक्तीचा शक्तिपात क्रियायोग होत असतो. ह्यामध्ये 1111 जी शिवलिंग आपण बनवलेली आहेत ती 16 आवरणामध्ये ठेवलेली असतात. सगळ्यात मध्य आवरणामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश असतात, म्हणजे साक्षात दत्तात्रेय असतात. त्यांच्याबरोबर शिवगण आणि शिवपरिवाराची स्थापना लिंगरूपामध्ये आपल्या मोरव्यामध्ये झालेली आहे. अष्टद्वीपालक यांचीसुद्धा या ठिकाणी स्थापना झालेली आहे. जर का आपण बघितलं तर पूर्वेला इंद्र, आग्नेयाला अग्नी, दक्षिणेला यम, पश्चिमेला वरुण, वायव्येला वायू, उत्तरेला कुबेर आणि ईशान्येला ईशान ह्यांची लिंग स्वरूपात व सूक्ष्म स्वरूपात येथे स्थापना करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर 386 लिंग स्वरूपात त्रिशूळाच्या आकारात असलेले लिंग स्वरूपात शिवगण स्थापन करून या दत्तभूमीला, या आपल्या मोरव्याला एक प्रचंड असे संरक्षण प्रदान करण्यात आलेले आहे. ह्या सर्व ज्या लिंग स्वरूपातील देवता आहेत त्यांना त्र्यंबकेश्वर देवता असं म्हटलं जातं. पाचव्या आवरणामध्ये तांडवेश्वर शिवगणांची स्थापना केली आहे. हे शिवगण आपल्या मोरव्याची म्हणजे दक्षिण केदारची कीर्ती कीर्तनाद्वारे शिवतांडव करत करत सर्वत्र सांगणार आहेत.
यानंतर अष्टभैरव द्वारपालक आठही दिशांच्या बाजूला सदोदित पहारा देणार आहेत. सातव्या आवरणामध्ये अष्टगणांक राहतात. हे अष्टगण आंतरपरिवारात गणेश स्वरूपात, पार्थिव शिवलिंग रूपात मंदिराच्या आतल्या बाजूस संरक्षण व त्याचे निरीक्षण करत असतात. नवव्या आवरणामध्ये नवब्रह्मा राहणार आहेत. हे नवब्रह्मा हे या मोरवे भूमीमध्ये सतत वेदाध्ययन, पूजा, पारायण करून घेणार आहेत व त्यांचे निरीक्षणही करणार आहेत. दहाव्या आवरणामध्ये सप्तर्षी वास करणार आहेत. सप्तगण सप्तपरिवारात हे राहणार आहेत. 11व्या आवरणामध्ये षट ऋषीचा आता येथे वास राहणार आहे. ह्याचा अर्थ असा आहे की वेगवेगळे ऋषीगण आता ह्या भूमीमध्ये वेगवेगळ्या रूपात, वेगवेगळ्या स्वरूपात येऊन जातील आणि साक्षात दत्तात्रयांचं दर्शन घेऊन या दत्तभूमीला एक महान पवित्र भूमी बनवण्यासाठी मदत करतील. 12व्या आवरणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दक्षिणामूर्ती शिवाची स्थापना करण्यात आलेली आहे. सकल विद्याप्राप्ती सर्व कामनापूर्ती हे कार्य हे दक्षिणामूर्ती शिव लिंग स्वरूपात राहून करणार आहेत. 13व्या आवरणात चंडिकेश्वर सूक्ष्म रूपात वास करणार आहेत. याचा अर्थच असा आहे की या ठिकाणी ह्या भूमीमध्ये दत्त महाराजांना अर्पण केलेलं जल असो, दत्त महाराजांना अर्पण केलेलं पंचामृत असो, फुल असो, नारळ असो, प्रसाद असो, सर्व काही हे चंडिकेश्वरांना मिळणार आहे. 14व्या आवरणामध्ये अंतौ चंडिकेश्वरी गौरी स्थापना करण्यात आलेली आहे. 15व्या आवरणामध्ये महात्रिपुरा सुंदरी रूपात हे लिंग येथे वास करणार आहेत. महात्रिपुरा सुंदरी ही साक्षात ईश्वर रूपच आहे आणि तिचं हे फार असं मोठं महत्त्व आहे. अशा तऱ्हेने या ठिकाणी 16 आवरणांमध्ये 16 वेगवेगळ्या देवता, ऋषीगण, शिवगण आणि शिवपरिवाराची स्थापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की केदारनाथ मंदिराच्या सानिध्यामध्ये अशा मृत्तिकेपासून बनवलेल्या शिवलिंगाची पूजा नेहमी लोक करतात व जे जे लोक ही पूजा एकदा करतात तेव्हा त्यांना 1111 वेळा पूजा केल्याचं पुण्य मिळत असते.
असेच आपण मोरव्यामध्ये 1111 शिवलिंगाची पूजा संपन्न केलेली आहे आणि त्याचे फळ म्हणजे 12,34,321 पूजेंचं फळ त्या दिवशी असलेल्या उपस्थितांना, भाग्यवंतांना मिळालेले आहे. ही एक महाशक्तिपात क्रिया होती. आपल्या मोरव्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्यांना आपल्या शिवपरिवारासह, शिवशक्तीच्या सानिध्यासह येथे शक्ती प्रदान करण्यात आलेली आहे. आपले मोर्वे हे एक दक्षिण केदार आहे आणि ह्यात वास आहे तो आपल्या देवांचा, साक्षात शंभू महादेवांचा. त्या सद्गुरूंना आपण शरण जाऊया. आपल्या देवांसारखे सद्गुरू सर्वांना मिळोच, हीच या ईश्वराच्या चरणी, भगवंताच्या चरणी माझी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरू चिले महाराज की जय.
सानंद मोर्वे सदा वसन्तं आनन्दकन्दं हतपापवृन्दं दक्षिणकेदार अनाथनाथं श्रीज्ञानोबादेवं शरणं प्रपद्ये. श्रीज्ञानोबादेवं शरणं प्रपद्ये.